नमस्कार आपण पाहत आहात आलमगीर न्यूज लाईव्ह ट्वेंटी राष्ट्रीय समाज पक्षाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून सात बारा कोरा करण्याची मागणी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करून सात बारा कोरा करण्याच्या मागणीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करताना जिल्हाध्यक्ष आत्माराम कुंडकर उपजिल्हाध्यक्ष नंदकुमार खेमनार जिल्हा संपर्क प्रमुख नानासाहेब जुंधारे बिलाल शेख मुनीर शेख गोवर्धन शेळके जितेंद्र वाघ सुनील शिंदे आणि सय्यद युसुफ सय्यद अशोक मुळे अभिषेक कुंडकर महेश गवळी नितीन गायकवाड वंदना आढाव दादासाहेब कुसेकर आर्यन खिल्लारे संकेत गायकवाड बापू बिरके प्रल्हाद पाटील शहाजी कोरडकर भगवान करवर मंदाकिनी बडेकर शहाजी सरक शिवदास पिसाळ तात्या गोसावी मिनीनाथ धोरात केशव सरक हे लोक उपस्थित होते दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की केंद्र सरकारने जाहीर केलेल्या अहवालानुसार शेतकऱ्यांपेक्षा शेतमजुरांची उत्पन्न जास्तीचे आहे शेती करणे नुकसानीचे बनले आहे महाराष्ट्रामध्ये आठ शेतकऱ्यांची आत्महत्या होत आहे अशा काळात राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी निवडणुकीपूर्वी जाहीर केले होते की आमचे सरकार आल्या शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणार आज हे धाडस दाखवण्याची वेळ आली आहे मुख्यमंत्र्यांनी समिती स्थापन करत वेळ काढपणा करू नये उद्योगपतींचे सोळा लाख रुपयांचे कर्ज राईट मारताना समिती स्थापन केली जात नाही पण छत्तीस लाख शेतकऱ्यांना पंचवीस हजार कोटींची कर्जमाफी करताना समितीचा हट्ट कशासाठी मेट्रो ट्रेनसाठी एक लाख आठ हजार कोटींची तरतूद करू शकतात शेतकऱ्यांचा विरोध असताना शहाऐंशी हजार कोटी शक्तीपीठ महामार्गासाठी दिले जातात व छत्तीस हजार कोटी लाडक्या बहिणीसाठी दिले जातात मग शेतकऱ्यांना आश्वासन देऊन दुर्लक्षित केल्याने आत्महत्येचे प्रमाण वाढले आहे याला सर्वस्वी जबाबदार कोण त्यामुळे लवकरात लवकर सरकारने सरसकट कर्जमाफी करावी व सातवारे कोरे करावेत शेतकऱ्यांना संपूर्ण कर्जमाफी करत सातबारा कोरा करावा या मागणीसाठी राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन करण्यात आले राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीनं आम्ही आज लाक्षणिक धरणे आंदोलन सुरू केलेलं आहे आजचं एक दिवसीय धरणे आंदोलन राहील परंतु जर सरकारने यापुढे शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी केली नाही तर राज्यभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल आणि राज आ आदरणीय जानकर साहेबांच्या आदेशाने आणि मार्ग मार्गदर्शनाने आम्ही संसदेवर मोर्चा नेणार आहोत पुढची आमची भूमिका ही तीव्र आंदोलन छेडण्याची राहील आज राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने या महाराष्ट्र सरकारमध्ये असणारे सन्माननीय आत्ताचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेमध्ये दिलेलं आश्वासन होतं की आमचं सरकार आल्यानंतर आम्ही शेतकऱ्याचा सातबारा हा ओरा करू जी कर्जमाफी आहे ती करू तुमच्या दुधाला आम्ही भाव देऊ तुमच्या अनेक गोष्टी पूर्णत्वाकडे नेण्याचा प्रयत्न करू आज सरकार येऊन कमीत कमी सात आठ महिने झालेत तर शेतकऱ्याची अवस्था बघता आज याची अतिवृष्टीचा प्रमाण दुष्काळी प्रमाण दुधाच्या प्रश्नावरती काही सरकार बोलत नाही कर्जमाफीविषयी काही बोलत नाही कर्जमाफीचा विषय जर घेतला तर सरकार डायवर्ट करतो विषय वेगवेगळ्या धर्तीवरती वेगवेगळे शेतकरी अडचणीत असताना शेतकऱ्याकडे कर लक्ष न देता वेगवेगळ्या गोष्टीकडे लक्ष देऊन हा शेतकऱ्यांच्या हानीचा प्रश्न सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांनी दिलेलं आश्वासन पुरं करावं म्हणून राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब यांच्या नेतृत्वाखालीने राष्ट्रीय समाज पक्षाच्या भूमिकेने या महाराष्ट्रामध्ये सर्व जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज एक दिवसीय धरणे आंदोलनाची भूमिका राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने आज या ठिकाणी करण्यात आलेली आहे आमची एकच मागणी आहे की सात बारा हा पूर्णपणे जे आश्वासित केलं होतं देवेंद्र फडणवीस साहेबांनी ते आश्वासित केलेलं पूर्णत्वाकडे नेऊन शेतकऱ्यांचा सात बारा हा पूर्णपणे कोरा करा ही आमची राष्ट्रीय समाज पक्षाची प्रमुख मागणी आहे राष्ट्रनायक माननीय महादेवजी जानकर साहेब यांच्या आदेशानं आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन सुरू आहे त्याचप्रमाणे आज आपल्या अहिल्यानगरमध्ये सुद्धा आम्ही पक्षाच्या वतीने आमच्या पक्षाचे सर्व पदाधिकारी आमच्या प्र प्रदेशचे उपाध्यक्ष माननीय डॉक्टर प्रल्हाद पाटील आणि सर्व आमच्या सहकार्याने आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलनाला बसलेलो आहोत त्याचं कारण असं की जे आता महायुतीचं सरकार आहे यांनी निवडणुकीपूर्वी ज्या घोषणा केल्या हो होत्या त्यामध्ये प्रामुख्याने शेतकऱ्यांचा सात बारा कोरा करणार अशी वल्गना केली होती पण आता एक वर्ष होत आलं तरी सरकारला याचा विसर पडलेला आहे म्हणून राष्ट्रीय समाज पक्षाच्या वतीने या ठिकाणी आम्ही धरणे आंदोलन केलेलं आहे आम्ही सरकारला सांगू इच्छितो की शेतकरी हा कर्जबाजारी होण्याचं कारणच शासनाचे चुकीचे धोरण आहे आणि त्यामुळे शेतकरी काय भीक मागत नाही शेतकऱ्याच्या मालाला कुठल्याही प्रकारचा भाव न मिळाल्यामुळे शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे आणि त्याचा हा सातबारा कोरा करणं ही शासनाची नैतिक जबाबदारी आहे आज आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांचे विविध प्रश्न आहे आणि विविध प्रश्नांमध्ये शेतकरी या राजकारणामध्ये झालं किंवा वैयक्तिक याच्यामध्ये झालं पिकांना हनु भाव नसल्यामुळं किंवा दुधाला हमी भाव नसल्यामुळं जे शेतकरी कर्जात बुडवले बुडालेला आहे आणि कर्ज होऊन जे आत्महत्यांचं आत्महत्याचा जो प्रकार वाढलेला आहे तर त्या प्रकारामध्ये आपल्या माता भगिनींचं जे कुंकू पुसलं जाते त्यांच्या मागं मुलं बाळं बायका आई वडील भरपूर जबाबदार आहे शेतकऱ्यावर पण पण सरकारने याचा विचार करून आपला सात बारा कोर केला पाहिजे एवढंच आपलं निवेदन आहे